तर मंडळींना सगळ्यांना शुभ सकाळ आणि सगळ्या माझ्या गोड गोड मैत्रिणींचं खूप सारं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Manisha Walunj. तर तुम्ही मैत्रिणी खूप छान असा सपोर्ट करता, खूप छान प्रतिसाद देता. तर या प्रतिसादामुळेच मला रोज वेगवेगळे नवीन नवीन छान छान असे व्हिडिओ काढण्यास मदत होती मैत्रिणींनो. तर असाच सपोर्ट तुमचा माझ्या पाठीशी कायम असू द्या. आणि आज मी सकाळी सकाळी काय बनवणार आहे मैत्रिणींनो, तर इथे दिसतच आहे. तर मी घेतलेले आहे ते टोमॅटो आणि टोमॅटो घेतले ते आणि कांदा घेतला आहे. आता कांदा कट करून घेते झटपट आणि टोमॅटोही कट करते. तर आजचा आपण बनवणार आहे ते झटपट होणारी अगदी कांद्याची चटणी किंवा मिरची म्हणू शकतो. तर डब्यासाठी माझ्या मैत्रिणींना, लहान मुलांना किंवा त्यांनाही काही जॉब वगैरे करत असतील तर नेण्यासाठी अगदी झटपट, कुठलाही वेळ न लागता आणि कुठलेही जास्तीचे मसाले न टाकता आपण आजची ही कांदा आणि टोमॅटोची चटणी बनवणार आहोत मैत्रीण. तर चला आता मी झटपट इथे कांदा कट करून घेते, त्यानंतर टोमॅटो कट करून घेते. इकडे आपले छानपैकी टोमॅटो देखील कट करून झाले मैत्रिणींनो. आणि आता मी तेल तापाय ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर त्यामध्ये आपण थोडीशी आता मोहरी टाकून घेऊ. तर मोहरी छानपैकी तडतडून देऊ. आपलं तेलही बऱ्यापैकी तापलेलं आहे. त्यानंतर टाकून घेऊ जिरे. हे बघा, मोहरीचा आणि जिरीचा मस्तपैकी तडका देऊ. त्यानंतर थोडंसं कढीपत्त्याची पानं मैत्रिणी आणि लसूण. हे छान मिश्रण आपण आता एकदम मस्तपैकी परतून घेऊ. आणि आपण थोडासा हिंग पावडर पण टाकणार आहोत मैत्रिणी. हे बघा हिंग पावडर. आणि जास्त काही मसाले नाही येते, अगदी आपली लाल तिखट घरची, थोडीशी लाल तिखट आणि थोडासा आपला गोडा मसाला, बस एवढा मस्तपैकी परतून घेऊ. आणि आता छान परतवल्या यामध्ये टाकायचा आहे मैत्रिणींनो कांदा. तर कांदा टाकून आपण हे मिश्रण सगळं परतून घेऊ मस्तपैकी. इकडे आपला कांदाही छान परतलेला आहे मैत्रिणी, हे बघा. आता मी त्यामध्ये आपण जे काही कट केलेले टोमॅटो आहेत ना ते टाकून घेऊ आणि मस्तपैकी परतून घ्यायची झटपट. आपला आता ही टोमॅटोची चटणीची रेसिपी बनणार आहे मैत्रिणींनो. तर एक वाफ काढली की अगदी ही मिरची तयार झालेली आहे. चटणी म्हणू शकतो किंवा मिरची. यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेते मी. मीठ टाकल्यानंतर बघा एवढं मीठ आपलं बास होणार आहे. तर थोडा वेळ आता आपण असंच शिजून देऊ याला 5 मिनिट. टोमॅटो अगदी मऊसूद शिजले की आपली झटपट ही मिरची तयार.
तर मैत्रिणी, हे बघ आपले मऊसूद टोमॅटो देखील शिजलेले आहे ते आणि त्यामध्ये मी टाकणार आहे थोडासा गूळ, कारण टोमॅटो हे आंबट असतात आणि गूळ टाकल्यानंतर एकदम छान अशी टेस्ट येते. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट मैत्रिणींनो. तर चला आता सगळं मिश्रण हे एकत्र मी मिक्स करून घेते आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. तर बघा एकदम मस्तपैकी आता आपली टोमॅटोची चटणी इथे तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तर आंबट, गोड आणि तिखट अशा तीन चवीची ही चटणी एकदम खायला भन्नाट आणि करायलाही साधी सोपी. तर मैत्रिणी, कशी वाटली टोमॅटोची रेसिपी तर सांगा सगळ्यांनी. माझे व्हिडिओ बघण्यासोबत सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि घंटीचं बेल देखील वाजवा. घंटीची बेल वाजवली म्हणजे माझे रोजचे नोटिफिकेशन तुम्हाला पडत जातील आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत जातील मैत्रिणींनो. तर आपली टोमॅटोची चटणी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर मैत्रिणी चला आता झटपट मिरचीही झाली. कशी वाटली आपली टोमॅटोची चटणीची रेसिपी सांगा सगळ्यांनी. आणि आज संध्याकाळी आपल्या शेतामध्ये लागवड देखील टोमॅटोचीच आहे, तर लागवड देखील आपण आपल्या शेतामध्ये सगळ्यांनी बघा. तर चालली आमची आता लागवड. आता एवढं रोप राहिले, अर्ध लावून झाले, कारण आता एक फुटन जवळजवळ भिडत आलेलं आहे मैत्रिणींनो. आणि हे बघा इथं हे जे काही बेड आहेत ना घरासमोर, तर ह्या बेडवरती लावलेली थोडीशी भेंडी. म्हटलं चला थोडीफार लावली तर आपल्याला खायला प्यायला होती. तर इथं लावली भेंडी. आणि हे बघा ह्या आपलं हे बघा अशी रोपं आहेत आपली. बरंच लांबपर्यंत वावर आहे मैत्रिणींनो. तर ही एक साईड आहे ना अर्ध खुटान लावून झालं आणि आता अर्ध बाकी आहे. तर आज सगळी पूर्ण होणार आहे. आता रात्र अंधार पडला तरी आता लावून घ्यायचं, एवढं झाल्याशिवाय काही गत्यंतर नाही मैत्रिणींनो. चाललंय आता आपल्या रोपं पसरायची कामं. आता ह्या 2-3 वळींना रोपं पसरून झाल्या. मागं आपल्या पोरांचे चाललेले लागवड. आता ट्रे संपले, आता चालले मधी आपल्या अर्ध्या फुटणापर्यंत ठेवले, तिकडून परत पुढच्या वळीला आता टाकीत येते.
तर इथून बघा आपला घराचा एक कलर कसा उठून दिसतोय मस्तपैकी. आता नवीनच कलर काम झालेलं आहे. आता उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे किती आपण कसा मस्तपैकी पुढून कलर दिलेला आहे, सगळं रंगरंगोटी छानपैकी झालेली, तो व्हिडिओ दाखवल मैत्रिणी. तर चालले हे बघा, आता रात्र अंधार पडला तरी चालेल, कारण चंद्र उगवतो, मग चंद्राच्या उजेडामध्ये बरोबर आपल्याला लावायला जमणार आहे, जरी अंधारही पडला तर, कारण काम म्हटल्यावर केल्याशिवाय ते काय गत्यंतर नाही मैत्रिणी. आज परत आभाळ भरून आले, अजून निम्मे अर्धे कांदे तर आपले काढायचे राहिले ते. तर चालली सगळीच गडबड धावपळ, काही ना काही केल्याशिवाय तर काही होत नाही. तर चला, लागवड आजची झाली का उद्यापासून परत कांदे लावायला सुरुवात. तर बघा रस्त्याच्याही लाईटी लागलेल्या दिसत आहेत आपल्याला. तर आपला हायवे रोड जवळच आहे इथून. तर मंडळींनो आता बघा रात्रीचे वाजलेले आहे ते 10:30 आणि आता 10:30 वाजता अगदी हॅलोजनच्या उजेडामध्ये आता आपली लागवड संपूर्ण झालेली आहे. तर चला व्हिडिओला करतो इथेच समाप्ती. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.